हाय, हॅलो, नमस्कार, welcome back to my channel. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. सो मंडळी, आज मी तुमच्यासाठी पुन्हा एकदा एक नवीन रेसिपी घेऊन आली आहे आणि ती रेसिपी आहे आपली दुधी भोपळ्याची. दुधी भोपळा हा आरोग्यासाठी अतिशय फायदेशीर असतो, त्यामुळे आठवड्यातून किमान 2 वेळा तरी दुधी भोपळा हा आवर्जून खायला हवा असे सांगितले जात असते. मात्र दुधीची भाजी म्हटली की नकळत घरातील लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत याला खायचा कंटाळा करतात. मग आपण महिला वर्ग कधी या दुधीचा हलवा करतो तर कधी कोफ्ते, कधी पराठे, थालीपीठं, मुटके अशा प्रकारे भाजी पोटात जावी यासाठी आपल्या महिला वर्गाचा अट्टहास चाललेला असतो आणि यासाठी आपण विविध शकल देखील लढवीत असतो. आज आणखी यामध्ये एका रेसिपीची भर पडणार आहे. या रेसिपीचं नाव आहे भगराळं. पण यावेळेस हा दुधी भोपळा बेसनासोबत एका वेगळ्या पद्धतीने आपण बनवूया. दुपारच्या जेवणात पोळी आणि भात दोन्हींसोबतही हा टेस्टी लागतो, शिवाय तो बनवायलाही जास्त वेळ लागत नाही. चला तर मग जाणून घेऊया दुधी भोपळ्याचं भगराळं कसं बनवितात. बेसनसोबत दुधी भोपळ्याचं भगराळं बनविण्यासाठी सर्वप्रथम आपण दुधी भोपळा हा स्वच्छ धुवून घ्यायचा आणि हो, एक त्याचा छोटासा पीस कट करून त्याचा टेस्ट करून बघायचा की तो कडवट तर नाही आहे ना, नसेल तर तो खाण्यायोग्य आहे. चला आता या भोपळ्याला सालीसकट आपण किसून घ्यायचा आहे. भगराळं याचाच अर्थ खानदेशामध्ये सुटसुटीत किंवा मोकळा मोकळा असा होत असतो. त्यासाठी मी या ठिकाणी एक फ्राईंग पॅन घेतला आहे. फ्राईंग पॅनच्या जागी तुम्ही जाड बुडाची कढई देखील घेऊ शकता. आता पॅनमध्ये तेल गरम करून जिरे मोहरीची फोडणी करून घेते. जिरे मोहरे छान तडतडले की त्यात मी थोडा कढीपत्ता घालून घेते. आता थोडी आलं लसूणची पेस्ट घालून छानपैकी परतून घेऊया. छान खमंग अशी फोडणी घातल्यानंतर यात मी किसलेली दुधी भोपळा टाकून घेते आणि छान 8 ते 10 मिनिटांपर्यंत मंद आचेवर हे किस शिजवून घेत आहे. या किसमधलं जे काही मॉइश्चर आहे ते कमी होऊन जाईल आणि 10 मिनिटांपर्यंत याला सतत हा किस परतवत राहूया. सतत 8 ते 10 मिनिटं हा किस छान परतवून झाल्यानंतर यात मी आता घेत आहे बेसन पीठ. या ठिकाणी मी 2 वाटी किसला 1 वाटी बेसन पीठ असं प्रमाण घेतलं आहे. आता त्यात मी बेसन पीठ टाकून घेतल्यानंतर चवीनुसार लाल तिखट, धने पावडर, हळद, चवीनुसार मीठ टाकून घेऊन छान सगळं एकजीव करून घेणार आहे.
सर्व कोरडे मसाले, दुधीचा किस आणि बेसन हे सर्व मिश्रण एकजीव करून घेऊया. सतत याला 10 ते 15 मिनटं खालीवर परतवत राहूया, जेणेकरून बेसन हे तळाशी चिकटणार नाही आणि बेसनातला कच्चेपणा निघून जाईल. त्यातल्या त्यात बेसन हे खरपूस देखील भाजले जाईल. त्यानंतर 10 ते 15 मिनटं मंद आचेवर छानपैकी बेसन खरपूस भाजून झाल्यानंतर तयार आहे आपले खानदेशी पद्धतीचे दुधी भोपळ्याचे भगराळं. छान या भगराळाला कोथिंबीरने गार्निशिंग करून दुपारच्या जेवणात काहीतरी वेगळी भाजी बनवायची असेल तर ही रेसिपी ट्राय करा. कोणाला न आवडणारा दुधी भोपळ्याचं भगराळं सगळे मात्र आवडीने खातील. सो तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही ही रेसिपी ट्राय केली तरी कमेंट करायला विसरू नका आणि तुमच्या मैत्रिणींसोबत देखील शेअर करा, जेणेकरून ते देखील या रेसिपीचा आस्वाद घेऊ शकता. सो अशा छान छान नवीन नवीन रेसिपीज तसेच DIY remedies आपल्या चॅनलला येत असतात. अजून तुम्ही चॅनलला भेट दिली नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की जेही नवीन व्हिडिओ येतील ते तुम्ही मिस करणार नाही. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचं सर्वांचं मनापासून धन्यवाद आणि भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपी ऑर DIY रेमेडीजसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय.